आज मी तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त छान असे कुरकुरीत तिळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे आणि परफेक्ट मेजरमेंट आणि परफेक्ट प्रमाणात ही रेसिपी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता एक कढई घेतलेली आहे, त्या कढईमध्ये इथं मी तीळ घेतलेला आहे पावशेर. एका वाटीच्या साहाय्याने किंवा काहीतरी तुम्ही भांडं घेऊन त्या मापाने सुद्धा तुम्ही तीळ मोजून घेऊ शकता. फक्त तीळ जितकं आहे तितकंच आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण जर कमी झालं तर आपले लाडू हे सुटतात, म्हणजे व्यवस्थित बांधता येत नाहीत. त्यामुळे गूळ हा आणि तीळ याचं प्रमाण सेमच सारखंच पाहिजे आपले लाडू वळण्यासाठी. छान असं आता इथं तीळ आपलं खरपूस भाजून घेतलेलं आहे. किमान पाच मिनटं कमी गॅसवर तीळ भाजून घ्यायचं आहे. आता इथं एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते शेंगदाणे देखील छान असे भाजून घ्यायचे आहेत कमी गॅसवरतीच. खूप करपवू द्यायचे नाहीत, छान खरपूस असे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता आता इथे शेंगदाणे सुद्धा छान असे भाजलेले आहेत. थंड करण्यासाठी आपण साईडला ठेवून घेऊया. आता इथं एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी खिसून, ते देखील छान असं परतवून घ्यायचं आहे. सुकं खोबरं घातल्याने लाडूला छान अशी चव येते, त्यामुळे इथं मी एक वाटी सुकं खोबरं परतवून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलेलं आहे साजूक. तूप छान वितळलं की त्यामध्ये जितकं आपलं तीळ असेल तितकंच गूळ घ्यायचं आहे. पावशेर तिळाला इथं मी पावशेर गूळ घेतलेला आहे. आता छान असं सर्व मिश्रण एकत्रित हलवून घ्यायचं आहे. आता गूळ वितळण्यासाठी किंचित पाणी टाकायचं आहे आणि पाणी यासाठी सुद्धा टाकायचं आहे की आपले लाडू वळल्यानंतर खूप कडक होत नाहीत. एकदम कमी गॅसवरतीच गूळ छान असा वितळून घ्यायचा आहे. आता दोन मिनटं झालेले आहेत गूळ वितळत ठेवून, पाहू शकता गुळाला फेस आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये दोन थेंब टाकून पाहायचं आहे. अजून आपला पाक तयार झालेला नाहीये.
आता इथं मी दोन चमचे विलायची आणि जायफळ पूड टाकून घेतलेली आहे आणि छान अशी टेस्ट येते आपल्या लाडूला. पाहू शकता आता इथे पाक हलका झालेला आहे आणि त्याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे. परत एकदा हा पाक तयार झाला आहे का आपण हे चेक करूया. पाहू शकता आता इथं आपला हा पाक तयार झालेला आहे, म्हणजे ही गोळी तयार झालेली आहे. अशी टाकली की खटकन असा आवाज येतो तेव्हा समजायचं की आपला पाक तयार झाला आहे. आता जे तीळ आपण भाजून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे पाकामध्ये. शेंगदाण्याचे साल काढून ते पण घेतलेले आहेत. ओलं सु सुकं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं परतलेलं, ते देखील त्यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण छान असं हलवून घ्यायचं आहे. कमी गॅसवरतीच ही प्रोसेस फास्ट करायची आहे एकदम, नाहीतर आपलं हे सारण कडक होऊन जातं, नंतर लाडू वळायला त्रास होतो आपल्याला. छान असं सर्व मिश्रण एकत्रित केलेलं आहे, पाहू शकता. गूळ कमी पडला तर इथं आपलं सारण कोरडं होतं आणि आपल्याला लाडू ब बनवायला खूपच त्रास होतो. त्यामुळे ही मेजरमेंट परफेक्ट अशी घ्यायची आहे, म्हणजे समान घ्यायचं आहे गूळ आणि तीळ. आता आपण लाडू वळायला घेऊया. त्याआधी कढईच्या खाली बारीक गॅस चालू ठेवून एक तवा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावरती कढई ठेवून पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आहे आणि लाडू वळायला सुरुवात करायचा आहे. पाहू शकता पाण्याचा थोडासा हात घेऊन मी लाडू वळत आहे. थोडेसे हाताला चटके बसतात गरम गरम, पण फास्ट असा लाडू वळून घ्यायचा आहे. पाहू शकता लाडू छान असा वळून झालेला आहे. असेच मी आता सर्व लाडू वळून घेते. पाहू शकता पूर्ण लाडू वळून झालेले आहेत. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील छानशा व्हिडिओसह. धन्यवाद.